नमस्कार, मी Vidhya Shelke आणि आज आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे. आणि खूप दिवस झाले तब्येत थोडी गरम नरम असल्यामुळं कधी व्हिडिओ येतात आहे, कधी नाही येते, त्यासाठी मनापासून सॉरी. पण कसं असतं की मूड जोपर्यंत चांगला राहत नाही, जोपर्यंत कामाची इच्छा राहत नाही, तोपर्यंत खरंच व्हिडिओ वगैरे काढून पोस्ट करायला पण खूप स्ट्रेंथ लागते, खूप एडिटिंग लागते, खूपच वेळ द्यावा लागतो आणि तब्येत बरी नसली की कशातच जीव लागत नाही. त्यामुळं 2 दिवस होती माझी तब्येत खराब, त्यामुळं काही आपण काम केलं नाही आहे. आणि आता चाललो आहे आपण आपली बुकिंग घेण्यासाठी. तर बुकिंग आपल्याला कुठून आहे, काय आहे, ती सगळीच अपडेट या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. कुठून पिकअप करायचं आहे, कुठे ड्रॉप करायचं आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे 5. 5 वाजता आता मी निघाले. निघून आता आपण जाणार आहोत पहिले पिकअप पॉईंटला आणि त्यानंतर नाशिकच्या दिशेला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज नक्की बघा. व्हिडिओत काय तुम्हाला शंका असेल, डाऊट्स असतील, नक्की कमेंट करून विचारत जा. बऱ्याच जणांचे मेसेज येतात, मॅडम मराठी इतनी समझ में नहीं आती है, बट मुझे भी हिंदी इतनी अच्छी तरीके से नहीं आती है, तो भी मैं जितना भी हो सके उतना मैं ट्राई करूँगी कि हिंदी में भी थोड़ा बहुत कर सकूँ. बट वही है कि देखते हैं आगे क्या होता है. चलो. सायनवरनं कस्टमरला पिकअप करायचं होतं म्हणून निघाले कस्टमरच्या लोकेशनवर. निघाले, हायवेला लागले. हायवेला लागल्यानंतर म्हटलं खूप ट्रॉफिक होती आणि खरंच जाताना तरी इतकी नाही लागली, पण कस्टमर घेऊन निघाल्यानंतर एवढी ट्रॉफिक होती की खूपच. कस्टमरला पिकअप केलं, वडाळ्याजवळचा CNG पंपावर CNG भरला आणि लगेच मधली शूटिंग न करता लगेच बायपासला येऊन इंडियन ऑइलच्या पंपावर CNG भरला. परत सिद्धूच्या धाब्यावर कस्टमरला जेवायला थांबायचं होतं, त्यामुळं त्यांना म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही जेवण करून घ्या. पण त्यांचा खूप आग्रह होता, नाही विद्याताई तुम्ही पण चला, आपण सोबतच जेवू. तर मग आम्ही निघालो सिद्धूच्या धाब्यावर. सिद्धूच्या धाब्यावर पोहोचलो. गाडी पार्क करायच्या आधी म्हटलं गेटवर पॅसेंजर सोडावं आणि नंतर गाडी पार्क करावं. आणि बरेच वेळेस आपलं मी पण कधी कधी करते, पण असं होतं की आपण आधी गाडी पार्क करतो आणि मग कस्टमर उतरून हॉटेलमध्ये जातात. पण मी आधी कस्टमर ड्रॉप करते गेटवर आणि नंतर गाडी पार्क करते. तिथे एक दादा भेटले होते. दादा म्हणे, विद्याताई मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघतो. ते पण अर्टिकाच होती त्यांची पण, ते पण कस्टमर जेवायसाठी थांबलेले. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले छानपैकी, सगळं फिनिश वगैरे करून परत आम्ही आलो समृद्धीला. समृद्धीला लागल्यानंतर आधीच जेवण झालेलं होतं आणि डोक्यात एकच होतं की जेवण तर पोटभर केलं आहे, बस आता झोप नको यायला. पण तीही काळजी मिटलेली होती, कारण की कस्टमर खूपच बोलके होते. <laughs> रस्त्यामध्ये गाणीही खूप छान छान मॅमनी लावलेले, एकदम जुने गाणे त्यांच्या आवडीचे लावलेले त्यांनी. त्यानंतर मग असं होतं की एक्झिट कधी येतो, पण कधी एक्झिट आला हे कळालंच नाही. त्यामुळं प्रवास थोडासा सोपा गेला. खूप कस्टमरला असं वाटतं की ड्रायव्हरचं काम आहे गाडी चालवणं आणि पॅसेंजरचं काम आहे झोपणं. पण खूप कमी जबाबदार कस्टमर असतात की त्यांनाही त्यांची जबाबदारी कळते की ड्रायव्हरच्या शेजारी किंवा पाठीही झोपल्याने कदाचित रातचा प्रवास आहे तर ड्रायव्हरलाही झोप येऊ शकते. खूप कमी लोक ही जाण ठेवतात किंवा त्यांना ही जाणीव होते. त्यानंतर SMBTला उतरलो, तिथे ही गाडी पिकअपवाला मागे पुढं काय करत होता त्याचे त्यालाच माहिती बिचारायला. नंतर त्यांच्या गावात आलो. गावात आल्यानंतर परत घरी त्यांना ड्रॉप केलं. घरी ड्रॉप केल्यानंतर त्यांचं घरी एकदम गावाच्या अगोदरच होतं, लई आतमध्ये पण नव्हतं, व्यवस्थित रस्ता वगैरे होता. मग ते गेट ओपन करायला गेले. गेट ओपन केलं, आम्ही गाडी आतमध्ये घेतले, त्यांना ड्रॉप केलं व्यवस्थित. कस्टमर ड्रॉप केल्यानंतर लगेज वगैरे कस्टमरने घेऊन घेतलं. त्यानंतर मॅडमचा फीडबॅक व्हिडिओ घेतला आणि मी निघाले गावाच्या बाहेर. का तर मला पण जायचं होतं CNG भरायला आणि शिर्डीवरनं बुकिंग होती रिटर्नची मला, आणि तिकडनं परत दुसरी गाडी बोलवलेली. एवढी सारी लोकं दिसत होती त्या गावामध्ये. म्हटलं काय, बघितलं तर त्यांच्या गावामध्ये कसला तरी कार्यक्रम होता, त्यामुळं एवढी सगळी पब्लिक रात्री 1 वाजतासुद्धा रस्त्यावर होते. मला आश्चर्यच वाटलेलं की एवढे सगळे लोकं कुठं चालले. पण मी हायवेला आले, मग CNG पंपावर आले, CNG वगैरे भरायला गाडी लावली. ते दादा म्हणे, विद्याताई अहो आत्ताच मी तुमचे व्हिडिओ बघत होतो आणि लगेच तुम्ही आलात पण. म्हटलं असंच होतं माझ्यासोबत, कोणी आठवण केली की मी लगेच जाऊन तिथं हजर होते. <laughs> जोक सपाट. आणि मग त्यांनी व्यवस्थित गाडी फुल केली. गाडी भरल्यानंतर मग मी तिथेच गाडी साईडला लावली, पार्किंग केली आणि दुसऱ्या कस्टमरची वाट बघत होते. तेवढ्याच 5 मिनटात शिर्डीवरनं बोलवलेली गाडीसुद्धा पोहोचली. त्या गाडीतून पॅसेंजर घेतले, माझ्या गाडीत ट्रान्सफर केले आणि लगेच निघायचं होतं समृद्धीला. समृद्धीला लागून त्यांना सोडायचं होतं मला दहिसरमध्ये. दहिसरमध्ये राहुलपाडा म्हणून काहीतरी होतं, तिथे ड्रॉप होतं हा. आणि निघालो. त्यांचं होतं की आम्हाला जेवायला थांबायचं, इथं तिथं थांबायचं, पण त्यांच्या बजेटनुसार कुठेच मला हॉटेल काही भेटणार नव्हती. त्यामुळे त्यांना म्हटलं आता समृद्धीला लागल्यावर काय हॉटेल आपल्याला भेटणार नाही, आणि आता तसंही रात्रीचं 1-1:30 वाजलं आहे, इथेही काही मला इतकं माहीत नाही आहे समृद्धीजवळ हॉटेल कुठे भेटेल. मग त्यांची समजूत काढली आणि निघालो मुंबईच्या दिशेला.
त्या का एवढ्या उशिरा येऊन पण जेवण केले नव्हते त्यांनी शिर्डीमध्ये मला माहीत नाही, पण म्हटलं मुंबईत गेल्यावर आपण जेवण करू. मग ते म्हणे नाही अभी जाने दो, हमको घर पे ड्रॉप कर दो. मुंबईत आले, CNG वगैरे भरला आणि त्यांना दहिसरमध्ये ह्या राहुल पाड्यामध्ये <laughs> ड्रॉप केला. त्यांना ड्रॉप केलं. पहिलं एक कस्टमर होतं, 2 जणं, ते अगोदर सोडले. 3 जोडपे होते, नवरा बायको नवरा बायको म्हणून. तर त्यांना अगोदर <clears throat> एका जोडप्याला सोडलं, नंतर पुढं जाऊन परत दुसऱ्या जोडप्याला सोडायचं होतं. सगळ्यांना व्यवस्थित उतरून दिलं आणि त्यानंतर पेमेंट घेतलं आणि मी पण निघाले मुलुंडच्या दिशेला. मला इतकी झोप येत होती, इतकी झोप येत होती की विचारू नका. तर रस्त्यात सगळे बाईक्स लावलेले होते, पण रस्ता बऱ्यापैकी सोडलेला होता गाडी जाण्यासाठी. त्यानंतर म्हटलं चला आता जाऊया मिस्टरांकडे, कारण की त्यांची गाडी खाली झाली असेल. सकाळचे जवळजवळ 5:30 वाजले होते <clears throat> drop करायला, त्यामुळं म्हटलं ठीक आहे. मुलुंडला पोहोचून मला असं वाटलं की आम्ही दोघं सोबतच घरी जाऊया. आधीच्या पप्पांची गाडी अगोदर थोडीशी लांब लावलेली असते पार्किंगला, त्यांची मोठी कार असल्यामुळं. जाऊन बघते तर काय अजून यांची गाडी अर्धी पण खाली झालेली नव्हती. पण तरी पण म्हटलं चला थोड्या वेळ वाट बघू. मी जाऊन थांबले तरी मला इग्नोर करत मिस्टर पुढं पुढं जात होते. अहो म्हटलं बायको आहे तुमची, एकदा तर बघा माझ्याकडे. तरीसुद्धा माहीत नाही कसला राग आलेला होता. ते त्यांच्या त्यांच्याच गणगणीमध्ये माझ्याशी बोलले पण नाही, मला बघितलं पण नाही. म्हणलं ठीक आहे. ते गेले, मग त्यांचं काम करत होते. म्हणलं चला आपण आपलं काम करूया. त्यांना त्यांचं काम करू दिलं. मग मी निघाले. ते जिथे पार्क करतात तिथे मग पोहोचले. त्यांना गाडी पार्क करून दिली. त्यांना म्हटलं तुम्ही गाडी पार्क करा, मग आपण दोघं जाऊ घरी. मग त्यानंतर त्यांनी गाडी व्यवस्थित पार्क केली आणि नंतर आम्ही निघालो घराच्या दिशेला. त्याच्यासाठी त्यांना म्हटलं की तुम्ही जरा पार्किंग व्यवस्थित करत जा, डबल पार्किंगमध्ये गाडी समोरचा कसं काढेल. म्हणे नाही, ती पण आपलीच गाडी ओळखीची, त्याला जायचं असलं की तो फोन करेन मला. म्हटलं ठीक आहे. मग त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत करत आम्ही पोचलो घरी. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.